आमच्या मंडळीच्या डोक्यात नाही आलं, सृष्टीचा निर्माताच महादेव आहे, कारण ओंकारातूनच सृष्टी निर्माण झाली. आणि हा ओम नमः शिवायचा गडी आहे, पण ते नगाट देव आहे. तुमच्या कसं काय खुश आहे नाही तर त्याच्या नादी लागल्यावर काम अवघड झालं. त्याची बायको मेली शंकराची, पूर्वीला बायको करायची लोक, करायचे म्हणजे मिळत होते. आता बायको नाही आता. आणि बऱ्याच लोकांच्या अशी ओरड आहे का मुली कमी आहेत आणि मुलं जास्त आहेत. तसं नाहीये, मुलगी देण्याच्या लायक मुलंच नाहीये. पोरगी कोणाला द्यायची, कोणाला पोरगी द्यायची? नोकरी नाही, रुपड्या कामाची अक्कल नाही, बापाची इस्टेट सांभाळायची दानत नाही आणि 90 पेल्याशिवाय घरी यायचं नाही. कोणाला मुलगी द्यायची? बॅलन्स बाप टाकतोय, अंडरपॅन्ट बाप घेतोय. म्हणजे करणार काय? यांचे लग्न जर करून दिले तर हे फक्त आपल्याला नातू दाखवणार, बाकी काय करणार? तो नातू आपण गल्लीत घेऊन बोंबलत हिंडायचं, करणार काय तुमचं? पाया पडून सांगतो, मुलांवर जबाबदाऱ्या टाका, पोरांना मोकळं सोडू नका. मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे. आणि रात्रंदिवस कष्ट करून जर पोरं नालायक निघले तर कोणासाठी कमवायचं? हा लोकांनी विचारच केला नाही मला. भजने नाही, कीर्तनकार सुद्धा मुलं बनवण्यात फेल गेले मला. यांनी फक्त रामायण भागवत लोकांना सांगितले, घरातलं काय विनोद नाही ना मग. कीर्तनकाराचं पोरग चाकोरीत असेल तर तो कीर्तनकार. तिथं मी असो नाही तर माझा बाप असो नाही तर आम्ही दोघं संगत असतो. मग आपणच लोकांना सांगायचं का शुद्ध बीजा पोटी? आपणच सांगायचं का? आणि आपलं रिक्षा टाकून आणायचं एवढंच ऐकून. हे जर केलं नाही तर घटना घडणार. इथून पुढे ह्या पोरांना तुम्हाला संस्कारच द्यावा लागतील.
15-20 मिनिटात.
तुमचं काय मत?
कुठं?
आणि एक वाक्य सांगतो, पटलं तर हा म्हणा, जास्त संपत्ती कमवणे म्हणजे मागची पिढी आळशी करणे.
कुठं? बंगल्यात होय? बंगल्यात का?
घर आपण बांधलं, विहीर आपण बांधली, पाईपलाईन केली, त्याचं शिक्षण केलं, त्याला बायको करून दिली, मग त्यानं काय करायचं?
घरी कुठं?
त्यानं काय बायकोचं ऐका आपल्यावर धावायचं, दुसरं काय? आपण टेन्शन आलं का दिंडीत निघायचं, हा आपला पुरस्कार ना. काही राहिलंच नाही ना मग इथून पुढच्या काळात. आणि हीच खरी कोसेगावाची यात्रा होईल. खास सगळ्या ग्रामस्थांचं पाहिजे तेवढं कौतुक करावं. सगळ्या मंडळाला धन्यवाद. एकदा प्रेमानं भजन करा.